आपल्या आयुष्यात राग येणं स्वाभाविक आहे. राग एक भावना आहे जी प्रत्येकाच्या मनात येते. पण या रागावर जर वेळेत नियंत्रण मिळवले नाही तर तो राग आपल्यालाच नुकसान करतो. कधी कधी आपण एका क्षणाच्या रागात अशा गोष्टी बोलून जातो किंवा करतो ज्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. म्हणूनच रागावर नियंत्रण म्हणजे स्वतःच्या जीवनावर विजय मिळवणे. आजची कथा तुम्हाला हेच शिकवेल, राग कुठे नेतो आणि संयम कुठे घेऊन जातो. कथेचं नाव आहे शांततेचा विजय. एका दूर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो अतिशय प्रामाणिक, मेहनती आणि हुशार होता. पण त्याच्यात एक मोठी कमजोरी होती, त्याचा राग. त्याला थोडंसंही कुणी टोचलं की तो तडकाफडकी भांडायला सज्ज होत असे. लहानसाच त्रास झाला तरी तो संतापून जात असे. त्यामुळे त्याच्या मित्र मैत्रिणींचा संचार कमी झाला. कधी कुणाशी भांडण, कधी कुणाच्या दुकानात राडा. एक दिवस गावात एक प्रसिद्ध वृद्ध योगी आले. गावकऱ्यांनी त्यांना बोलावून अर्जुनची समस्या सांगितली. योगींनी अर्जुनला भेटायला बोलावलं. अर्जुन अगदी उद्धटपणे गेला आणि म्हणाला, माझ्या रागाचं मला काही वाटत नाही, लोकच खोटं बोलतात. योगी हसले. ते म्हणाले, ठीक आहे, जर तू खरा वीर आहेस तर माझं एक काम कर. सात दिवस माझ्या आश्रमात राहा आणि रोज हे एक रिकामं मडके घेऊन गावभर फिर. पण योगींनी अट ठेवली, तुला कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही. कुणी काहीही बोलो, टोमणे मारो, शिव्या देवो, तू फक्त शांत राहायचं आणि रोज संध्याकाळी ते मडके पुन्हा घेऊन माझ्याकडे ये. अर्जुनने आव्हान म्हणून ते हे काम स्वीकारलं. पहिला दिवस तो मडके घेऊन फिरला. मित्रांनी टोकलं, पाण्याविना मडकं का? काहींनी हसण्याचा प्रयत्न केला. अर्जुनचा चेहरा लाल झाला, पण तो काहीच बोलला नाही. दुसरा दिवस गावात एक माणूस मुद्दाम पुढे आला आणि म्हणाला, हे पहा, हाच तो वेडसर मुलगा. योगींकडे गेला आणि डोकं फिरलं.
अर्जुन रागावला, पण आठवलं, मडकं हातात आहे आणि संयमाचं काम आहे. तो तसाच गप्प गेला. चौथा दिवस. अर्जुनला लक्षात येऊ लागलं, आपण शांत राहिलो तर लोक आपोआप थांबतात. मी काहीच बोललो नाही आणि तरीही समोरच्याला काहीच मज्जा आली नाही, उलट तेच गोंधळले. हे पाहून त्याला जरा समाधान वाटलं. सातवा दिवस. अर्जुन आता मडका घेऊन नव्हे तर स्वतःचा संयम घेऊन फिरत होता. कोणी काही बोललं तरी आता त्याच्या चेहऱ्यावर शांत हास्य असायचं. रागाचं रूप बदलून समजूतदारपणा बनलं होतं. योगींचं अंतिम मार्गदर्शन. सात दिवसानंतर अर्जुन मडकं घेऊन योगींपाशी गेला. योगी म्हणाले, हे मडकं रिकामं असलं तरी तुझ्या मनात संयमाची आणि शांतीची साठवण झाली आहे. राग आल्यावर प्रतिक्रिया न देणं म्हणजे तू स्वतःवर विजय मिळवला आहेस. राग आल्यावर थांबणं हेच खरे शौर्य आहे. शिकवण: राग आल्यावर शांत राहणं हे अशक्तपणाचं लक्षण नाही, ते अंतर्गत शक्तीचं लक्षण आहे. संयम ठेवणं हे नातं टिकवण्याचं सर्वात मोठं साधन आहे. राग येणं नैसर्गिक आहे, पण त्यावर नियंत्रण मिळवणं हेच आपलं खऱ्या अर्थाने आत्मविकास आहे. कधीही लक्षात ठेवा, एका क्षणाचा राग तुमचं आयुष्य बदलू शकतो, पण एका क्षणाचा संयम तुमचं जीवन वाचवू शकतं. मित्रांनो, आजपासून आपण एक गोष्ट ठरवूया. राग आल्यावर एक खोल श्वास घेऊ, पाच सेकंद थांबू आणि उत्तर देण्याऐवजी शांत राहण्याचं सामर्थ्य अंगीकारूया. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.